नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वादळी वाऱ्याचा तडाखा, जिल्हा परिषद शाळेचे सर्व पत्रे उडाली, विद्यार्थी उघड्यावर बसून अभ्यास करायला मजबूर, लाखो रुपयांचं नुकसान. नायब तहसीलदारांकडून पाहणी, आपत्कालीन निधीतून शाळेचे बांधकाम करून द्यावे, ग्रामस्थांची मागणी. जत तालुक्यातील घोलेश्वर इथं जिल्हा परिषदचे पहिली ते सातवीचे वर्ग भरते. जवळपास दोनशे विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत. गावात नुकत्याच झालेल्या वादळी वाऱ्यामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या इमारतीचे संपूर्ण पत्रे उडून गेली आहेत. या घटनेमुळे शाळेचे लाखो रुपयांचं नुकसान झाले असून विद्यार्थ्यांना उघड्यावर बसून शिक्षण घ्यावं लागत असल्यानं शिक्षण प्रक्रियेला मोठा अडथळा निर्माण झालाय. शाळेची ही स्थिती लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पवार, आजी माजी सरपंच व पालकांसमवेत तातडीनं प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे यांची भेट घेऊन दुरुस्तीची मागणी केली. तातडीनं प्रशासनाच्या वतीनं नायब तहसीलदारांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. यावेळी शिक्षण विभागाचे अधिकारी, स्थानिक नागरिक, शिक्षक व पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नायब तहसीलदारांनी संपूर्ण घटनेची माहिती घेतली असून पंचनामा प्रक्रियेला सुरुवात करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून हवामानात मोठे बदल होत असून जोरदार वारे व पावसामुळे शाळेचे पत्रे अक्षरशः उडून गेले. त्यामुळे विद्यार्थ्यांना उन्हात वाऱ्यात उघड्यावर बसून शिक्षण घ्यावं लागतंय. ही परिस्थिती अत्यंत वेदनादायक व चिंताजनक असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. ग्रामस्थ व पालकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की ही घटना आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत धरून शाळेच्या दुरुस्तीसाठी तात्काळ आपत्कालीन निधी उपलब्ध करून द्यावा. तसेच विद्यार्थ्यांना सुरक्षित व निवांत शिक्षणासाठी आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा तात्काळ उपलब्ध करून दिल्या जाव्यात. शासन व प्रशासनानं तातडीनं लक्ष घालून शाळेचे पत्रे बसवून इमारतीचं बांधकाम पूर्ण करावे अशी जोरदार मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
शाळा अ, वायफळ या ठिकाणी अ, भेट दिली. या ठिकाणी सोळा अ, पाच दोन हजार पंचवीस रोजी अ, वादळी वाऱ्याने शाळेचं नुकसान झालेलं होतं. त्याचाही पंचनामे त्याचवेळी के करून तहसील कार्यालयामध्ये जमा केलेला आहे आणि त्याची पाहणी आज आपण समक्ष येऊन या ठिकाणी अ, केलेली आहे आणि याचा सविस्तर अहवाल आम्ही अ, तहसील कार्यालय जत येथे सादर करीत आहोत आणि त्यानुसार आपण जिल्हा परिषद अ, याच्यामध्ये पंचायत समितीमार्फत त्यांचा अहवाल घेऊन आम्ही एकत्रित अहवाल अ, करून तात्काळ शाळा दुरुस्तीबाबतचे मार्ग काढू निश्चित या प्र- प्रयत्न करू.
दोन हजार एकवीसला ज्यावेळी मॉडेल स्कूलची निर्मिती डुडे साहेबांनी केली त्यावेळी बनाळी मतदारसंघामध्ये आम्ही त्यावेळी सभापती होतो, माझ्या मिसेस सभापती होत्या. तेव्हा आम्ही आचकना आणि हे गाव वायफळ हे मॉडेल स्कूलमध्ये टाकलं होतं आणि त्यावेळेस आम्ही डुडे साहेबांना सांगितलं होतं की ही शाळा ही जुनी आहे, त्याला दुरुस्ती करण्यापेक्षा नवीन वर्ग देऊया. पण स्ट्रक्चरल ऑडिट नसल्यामुळे त्यांनी ते दुरुस्तीमध्ये घातलं नाही. दुरुस्तीच्या नावाखाली माझ्यामध्ये एक थोडे तर ला म्हणजे वीसभर लाख रुपये खर्च केले, ते काम झालं, पण दुर्दैवानं वाऱ्याच्या नैसर्गिक ह्याच्यामुळे हे काम उडून गेलेलं आहे. मग आता जे नवीन प्रस्ताव तयार करायचा शिक्षण विभागाकडनं किंवा जे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडनं काय चालू आहे की आणखी पुन्हा ह्या इमारतीची दुरुस्ती करायची, म्हणजे पुन्हा खालून पिलर घ्यायचे आणि वरनं स्लॅब करायचे आणि भिंती आहे अशा ठेवायच्या. पण आता तुम्ही मगाशी बघितलं ह्या भिंती ह्या एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या भिंती आहेत, त्यामुळे अतिशय जीर्ण झालेल्या भिंती आहेत. ह्या भिंतीचा पण काय उपयोग होत नाही. आता स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये प्रशासनानं सीओ सीओ मॅडमनी किंवा जे प्रशासकीय मेन अधिकारी शिक्षण अधिकारी आहेत त्यांनी काहीतरी हस्तक्षेप करून आम्हाला याचा स्ट्रक्चरल ऑडिट मिळून करून द्यावं आणि नवीन ज्या चार पाच आता हे चार आमच्या खोल्या आहेत ह्या नवीन खोल्या मिळाव्यात असं गावकऱ्यांच्या आणि सगळे इथले सरपंच किंवा इथली जी काय राजकीय लोक, सामाजिक लोक जे आहेत त्या सर्वांची सगळ्यांची अपेक्षा आहे की नवीन खोल्या आम्हाला मिळल्या मिळायला जाव्यात. आता ह्याच दुरुस्ती ह्याची दुरुस्ती जर पुन्हा करायची म्हटलं तर ते पण पुन्हा असं काहीतरी काहीतरी वारावं आणि उडून जाणं हे असं नेहमी चालत राहणार आहे आणि ही भिंती पुन्हा कधी ना कधी वर्ष दोन वर्षामध्ये भिंती बदलावं लागणार आहेत. उद्या कलेक्टर साहेब येणार आहेत. आज आम्ही आता प्रांत साहेबांच्याकडे गेलतो, प्रांत साहेबांनी आमच्याबरोबर सौदे साहेबांना पाठवलं, सौदे साहेबांनी पण आता प्रत्यक्ष ही सगळी इमारतीची पाहणी केलेली आहे, हे पण जाऊन तिथं उद्या रिपोर्टिंग करतील. आता उद्या काकडे साहेब इथं येणार आहेत, त्या त्यांच्या दौऱ्याच्या निमित्ताने येणार आहेत. काकडे साहेबांच्या कानावरती आम्ही इथले वायफळमधले ग्रामस्थ, इथले जे पदाधिकारी आहेत ते घेऊन आणि शिक्षकांना सुद्धा घेऊन काकडे साहेबांना आम्ही भेटतो आणि त्यांच्या माध्यमातून आपत्ती व्यवस्थापनातून चार खोल्यांचा निधी आम्हाला ताबडतोब देण्यात यावा अशी विनंती आम्ही उद्या त्यांच्याकडे करणार आहोत.
प्रभाकर पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहे. की पोरांची इथं गैरसोय व्हायला लागले, त्यांना बसायला जागा नाही. की कुठं तर वराण्यात बसव, कुठं अं, काय ते आपलं खालचं ते हां समाज मंदिरात बसव, अशी गैरसोय व्हायला लागलेलं आहे.
बौद्ध मंदिर, समाज मंदिर,
त्यामुळं हे जी शासनानं लवकरात लवकर म्हणजे व्यवस्था करावी अशी आमची इच्छा आहे.
चार नवीन खोल्या.